G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
ग्रामसेवक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. हिंगोली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली कारवाई. सेनगाव तालुक्यातील आडोळ येथील लाचखोर ग्रामसेवक मोहन गणपत जाधव यांच्यावर कारवाई केली आहे. सदर प्रकरणातील आरोपी ग्रामसेवक यांनी तक्रारदाराच्या सिंचन विहिरीचे कुशल देयक व घरकुलाच्या देयकावर स्वाक्षरीने स्वाक्षरीसाठी पाच हजाराची लाचेची मागणी केली होती. त्यानंतर तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. दिनांक पंधरा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता सेनगाव येथील ग्रामसेवक जाधव यांच्या रूमजवळ हिंगोली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून ग्रामसेवक मोहन जाधव यांना पाच हजाराची लाच घेताना रंगेहात पकडले. या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चाळीस ऑब्लिक पंचवीस, कलम सात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणवीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee T V Maharashtra news.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने धडक कारवाई करून सेनगाव तालुक्यातील आडोळ येथील लाचखोर ग्रामसेवकावर कारवाई केली आहे. सदर प्रकरणातील आरोपी ग्रामसेवक मोहन जाधव यांनी तक्रारदाराच्या सिंचन विहिरीचे कुशल देयक व घरकुलाच्या देयकावर स्वाक्षरीसाठी पाच हजाराच्या लाचेची मागणी केली होती. त्यानंतर तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली असता आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता सेनगाव येथील ग्रामसेवक जाधव यांच्या रूमजवळ सापळा रचून ग्रामसेवक मोहन जाधव यांना पाच हजाराची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. तर या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या घटनेमुळे मात्र एकच खळबळ उडाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.